मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेनं या विधानसभेत संपूर्ण गेम चेंज केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. लाडक्या बहिणी भावाच्या ओवाळणीला जागल्या. या विधानसभेत भावाचं रक्षण बहिणीने केलं. खरं तर निवडणुकीच्या आधी पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला भेटले होते आणि निवडणुकीनंतर आम्ही निवडून आल्यानंतर एकवीसशे रुपये प्रति महिना प्रत्येक लाडक्या बहिणीला भेटेल असं वचन महायुतीच्या सरकारनं दिलं होतं. तर ते एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत का? आतापर्यंत पंधराशे रुपये तुम्हाला भेटले, पण ते एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत का? त्यासाठी काय निकष आहेत, काय नियमअटी आहेत, ही संपूर्ण माहिती बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. लोकसभेत महायुतीला पराभवाचा मोठा फटका सहन करावा लागला. मात्र माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेचं पाठबळ मिळाल्याने महायुतीने राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा मिळवल्या आणि त्यांची सत्ता स्थापन केली. महायुतीच्या विरोधात असलेल्या विरोधकांना देखील आता हे मान्य करावं लागलं की लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. पण मात्र आता महायुतीला विजयी करून देणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थ्यांना त्यापासून वंचित राहावं लागणार आहे. महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्या जशा हालचाली सुरू झाल्या तसाच प्रशासनाने लाडक्या बहीण लाभार्थ्याच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय देखील घेतलाय, अशी बातमी फ्री प्रेसच्या जनरलने दिलेली आहे. महाराष्ट्रातील जवळपास दोन कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. निवडणुकीच्या आधीच्या महिलांनी अर्ज केला, त्यांना पंधराशे रुपये प्रति महिना दिला आणि निवडणुकीनंतर सत्ता जर आली तर आम्ही एकवीसशे रुपयाचा लाभ देऊ असं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र आता ज्या महिलांना गरज आहे, ज्या महिला गरजू आहे त्यांनाच हे दिल्या जाईल. त्यामुळे ज्यांनी अर्ज केला त्यांच्या अर्जाची आता छाननी प्रक्रिया राबवली जाणार आहे. अर्थ विभागातील सूत्रांनी फ्री प्रेसला दिलेल्या माहितीप्रमाणे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची आता छाननी केल्या जाणार आहे. गरजू महिलांपर्यंतच पैसे पोहोचावे यासाठी सरकारचा आणि प्रशासनाचा हा प्रयत्न आहे. या पडताळणीमध्ये ज्या महिला निकषात बसणार नाही त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. यात निकष नेमके काय आहेत बघूया पुढील प्रमाणे. यातला निकष क्रमांक एक असा आहे की उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार, त्याचप्रमाणे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या खाली असणं गरजेचं आहे. दुसरा निकष असा आहे की प्राप्तिकर प्रमाणपत्र म्हणजेच आयकर प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांच्या पतींना आता आयकर प्रमाणपत्र म्हणजे टॅक्सची पावती देणं फार गरजेचं आहे. निवृत्तीची पेन्शन भेटत असेल किंवा ज्या महिलांची स्वतःची मालकीची वाहनं असतील त्या महिलांच्या ज्या फॉर्म्स आहेत, जे अर्ज त्यांनी दाखल केलेले आहेत त्यांच्यासाठीची वेगळी पडताळणी असणार आहे, त्यांच्यासाठीची छाननी ही वेगळ्या पद्धतीची असणार आहे. निकष क्रमांक तीन असा आहे की ज्या महिलांना निवृत्तीची पेन्शन मिळते किंवा ज्या महिलांकडे स्वतःचं हक्काचं वाहन आहे त्या महिलांच्या अर्जाची छाननी ही वेगळ्या पद्धतीनं केल्या जाणार आहे. निकष क्रमांक चार असा आहे की ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पाचवा निकष असा आहे की एकाच घरातल्या अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एका कुटुंबातल्या फक्त दोनच महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर आता पडताळणी नेमकी कशी होणार आहे तर याचे देखील काही निकष सांगितलेले आहे. त्यातला पहिला निकष असा आहे की कागदपत्रांचं रिव्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजे सगळी कागदपत्र पुन्हा चेक केल्या जाणार आहे. दुसरा निकष असा आहे की प्रत्यक्ष तपासणी होईल, म्हणजे ज्या महिलांनी माझ्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले आहे त्यांनी जी कागदपत्र सांगितलेली आहे त्यामध्ये त्यांनी जी माहिती सांगितलेली आहे ती माहिती योग्य आहे किंवा ती माहिती अयोग्य आहे हे तपासण्यासाठी सरकारी कर्मचारी थेट त्या महिलांच्या घरी जाऊन भेट देणार आहे आणि सगळं चेक करणार आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा निकष असा आहे, ज्याही कोणी लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्याही कोणी लोकांनी चुकीच्या पद्धतीनं किंवा काही लबाडी करून फॉर्म भरलेला असेल, ज्या महिलांनी फसवणूक केली असेल त्यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येणार आहे आणि त्यामुळे ज्या चुकीच्या पद्धतीनं फॉर्म भरले गेले ते फॉर्म रद्द देखील करण्यात येईल. यामुळे काय होणार आहे तर ज्या चुकीच्या पद्धतीनं महिलांपर्यंत लाभ पोहोचवला गेला तो लाभ आता त्या महिलांना घेता येणार नाही, जे खरोखर त्या लाभाचे अधिकारी आहे त्यांच्यापर्यंतच ते पैसे पोहोचतील. त्यानंतर या योजनेमध्ये व्यवस्थित पारदर्शकता येण्यासाठी चौथ्या क्रमांकाचा निकष असा आहे की स्थानिक नेत्यांचा सहभाग देखील या पडताळणीमध्ये असणार आहे. यामुळे लाडक्या बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येणार आहे. आता कोणतीही योजना म्हटली तरी याचा खर्च हा प्रचंड प्रमाणात असतो. त्यामुळे महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेत असताना असं सांगितलं की आम्ही महाराष्ट्राच्या अर्थकारणाचा संपूर्णपणे अभ्यास करू, त्या निकषामध्ये काय काय बसतं त्यानुसार या योजनेची पुढील प्रमाणे अंमलबजावणी करण्यात येणार आहे, असं फडणवीस सरकारने त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. आता या योजनेचा फटका महाराष्ट्रातल्या आर्थिक परिस्थितीला बसणार नाही ना, याची सुद्धा दक्षता सरकारद्वारे आणि प्रशासनाद्वारे केल्या जाणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.